तर हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं मी खूप सारं असं स्वागत करते. तर तुम्हाला पाहून लक्षात आलं असेलच, थंबनेल बघूनही लक्षात आलं असेल, तर या व्हिडिओला खूप दिवस असे झाले, 15 दिवस 3 आठवडे होऊन गेले, पण जरा लेट व्हिडिओ अपलोड होत आहेत. जसा वेळ मिळेल तसे मी एडिटिंग करून अपलोड करते. तर आज मी हा व्हिडिओ असा टाकणार आहे की पूर्ण अशाही आम्ही तयारी बघा, तुम्ही बघू शकता, जातं म्हणजे जे आपण म्हणतो ना लग्न हळदीच्या आदल्या दिवशी जे घाणा घालतो ना किंवा जे हळद खिसका दळतो ते तो हा व्हिडिओ असणार आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा तऱ्हेने आम्ही सगळ्यांनी मिळून असं खूप छान असं जातं सजवलं होतं. तर हा गाणं आहे माझ्या मामाच्या मुलाच्या लग्नाचा. तर पहा, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्यावर लाईक करायला अजिबात विसरत जाऊ नका. आणि तुम्हाला काय आवडलं काय नाही आवडलं यामध्ये नक्कीच मला कमेंटमध्ये सांगत चला. तर अशा प्रकारे मी तुम्हाला खूप सारी अशी पुढे जास्त काही बोलणार नाही आहे, कारण की पुढे पूर्ण तुम्हाला मी जुने जात्यावरची गाणे बोललेले आहेत ते दाखवणार आहे. तर अगोदर काय असतं ना आमच्या इकडे, आता इथे व्हिडिओ उभा काढला गेला होता त्यामुळे व्हिडिओ असा झाला आहे, कारण की जसं जसं कोण मोबाईल घेईल तसे व्हिडिओ काढत होते त्यामुळे आला असा मी टाकलेला आहे. तर सॉरी चांगला दिसत नसेल तर त्याबद्दल. तर हे पहा इथे ना आमच्या इकडे असं हळकुंड प्रत्येकाकडेच असते. हळकुंड फोडायचा म्हणजेच अगोदर असे हळकुंड फोडल्या जातात. 5 जणी सुवासिनी हळदी कुंकू लावून अशा प्रकारे 5 जणी इथे हळकुंड अगोदर फोडतात आणि नंतरून मग ते जात्यावरती दळल्या जातात. तर हे पहा अशा तऱ्हेने प्रत्येक आता एक एक जण येऊन हळदी कुंकू लावून असे हळकुंड एक एक दोन दोन करून फोडून परत ते जास्त काही भुगा नाही करत होता वेळ तेवढा थोडा थोडा भुगा करायचा, नंतर ते जात्यावरती आपल्याला बारीक असं दळून घ्यावं लागतं. तर हे पहा अशा पद्धतीने तुमच्या इकडे कसं करतात ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर हे पहा अशा प्रकारे आपलं आता हे सर्व चालू आहे. तर प्लीज लाईक, या व्हिडिओला लाईक जरूर करत चला, कमेंट करत जा चला. तर छान वाटतं कमेंट ऐकून. तर अशा प्रकारे आता सर्व हळदी आपण 5 जणी फोडून घेणार आणि आता यापुढे तुम्हाला डायरेक्ट जात्यावर दळलेले गाणेच दिसतील. तर चला आता जात्यावरती बघूया.
हलवून द्या मामी, एक मिनिट थांबा. मामी हात वर करा.
हळूच हळूच ओढा, हळूच ओढा, हळूच ओढा, टाईट झाली.
जोरात म्हणा जरा.
धर काजल त्यांच्याकडे मोबाईल वहीन धर का रामकृष्ण.
आवाज येतोय तिचा?
येतोय वर तिकडे गेलेले
इकडं पाहिजे होतं.
आता काय तुम्ही गाणंच म्हणा ना.
वा वा.
हळद गसुगत्या बाई ग, त्या गगत्या बाई ग. म्हणा पटापटा काय काय म्हणा.
सगळीकडे ऐकायला.
या इथं गाणी त्यांना गंगायची.
गंगायचं.
हा, म्हणा.
गंगाजी ग दुयसी मारवती सयबाई ग बाई, दुयसी
मारवती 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 मारवती.
अशी नांदती ग किल्ल्यामंदी गंगूबाई पार्वती ग
सयबाई ग बाई, किल्ल्यामंदी पार्वती बाई बती ग बती बाई बती.
वाकडी गाठी करी गंगू पैठणाला गेली ग
सयबाई ग बाई, गंगू पैठणाला गेली बाई, गेली ग गेली बाई.
अशी लग्न पत्रिका पांडुरंगाला, पांडुरंगाला, पांडुरंगाला. असं रुक्मिणी सहित देवाला गणालया, देवाला गणालया, देवाला गणालया. अशी लग्न पत्रिका महादेवरावा पार्वती सहित देवाला गणालया. शिला भानुमाता सहित देवाला गणालया, देवाला.
तिकडनं जा.
तिकडनं घेऊन आले मम्मा.
अग मांडा गावाच्या दारी नवरी कशाला वाकाली?
नवरदेवाची गाणी.
नवरी आपली म्हणा ना.
.
हरिश्चंद्र राजा लाविला फुलं माझ्या वाड्याला माझ्या.
हरिश्चंद्र राजा लाविला फुलं माझ्या वाड्याला माझ्या. मांडवाच्या दारी चिकू ज्ञानेश्वर नवरदेव परम्या निघाला दुपारा
इथंच ठेवा जवळ.
गामानी कुकुरीचा महाराणी तुझा. हरिश्चंद्र राजा लाविला फुलं माझ्या वाड्याला माझ्या. अशा कल्लोळ्याच्या तूर लिंबटा किती उदारा भुजला भुजा. गामानी कुकुरीचा महाराणी तुझा. हरिश्चंद्र राजा लाविला फुलं माझ्या वाड्याला माझ्या. ज्ञानेश्वर नवरदेव कलवऱ्या सतीचा भुजाला भुजा. गामानी कुकुरीचा महालानी तुझा. हरिश्चंद्र राजा लाविला फुलं माझ्या वाड्याला माझ्या. मोनिकाबाई माझी मानाची खाली मासा भुजाला भुजा. गामानी कुकुरीचा महालानी तुझा. हरिश्चंद्र राजा लाविला फुलं माझ्या वाड्याला माझ्या. आई भुजाला भुजा.
उलट ठोकताय का? उलट कसं जाईल मामी?
मालानी तुझा. हरिश्चंद्र राजा लाविला फुलं माझ्या वाड्याला माझ्या.
बारीक झाले ना. उलट नाही जाणार.
नंदुगणबाई माझी उंड्या जोगी गवर माई भुजाला भुजा.
नाही जात तसंच ठोका.
गामानी कुकुमीचा मालानी तुझा.
त्याच्यामध्ये ते नारळाचं घाला.
हरिश्चंद्र राजा लाविला फुलं माझ्या वाड्याला माझ्या. काय पथा गणपुऱ्याला भाऊसाहेब बाळ माझा उंड्या जोगावर बापा भुजाला भुजा. गामानी कुकुमीचा मालानी तुझा. हरिश्चंद्र राजा लाविला फुलं माझ्या वाड्याला माझ्या. आंब्याच्या घासऱ्याला, आंब्याच्या घासऱ्याला
सगळीकडनं.
आवाज वर आहे इथं खाली नाही.
उतरायला, आंब्याच्या घासऱ्याला साहेबा आंब्याच्या सऱ्याला सऱ्याला याला ग सऱ्याला.
आवाज वर आहे.
सरा बाळ माझा हुंडा माग सासऱ्याला ग सयबाई ग बाई. हुंडा माग सासऱ्याला सासऱ्याला ग बाईयाला. सवराला उतरला ग आंबा टाकून पिपरी खाली ग सयबाई ग बाई. आंबा टाकून पिपरी खाली बाई खाली ग खाली बाई खाली. सयबाई ग बाई. वाट्याचा ग नवरा परण्या जायचा ग मिळाला ग सयबाई ग बाई. परण्या जायचा मिळाला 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 मिळाला. साखर सोजीच्या गाड्या लागल्या चढा लाग सयबाई ग बाई. दया बघती वाकून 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 वाकून. ज्ञानीच्या बाळ माझा गेला गजात झाकून ग सयबाई ग बाई. गेला जगात झाकून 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 झाकून.
मोठ्याचं नवर गावाल्यानं आडीला
बाई ग बाई.
बाळाचा
तर अशा प्रकारे एकीकडे गाणी चालू होते, एकीकडे चहा आलेला होता मस्त असा छान. खरंच जुन्या बायका खूप छान असे गाणे म्हणतात. आत्ताच्या आपल्या म्हणाल तर आपल्याला नवीन पिढीला हे गाणे येतील की नाही माहिती नाही, की असेच मोबाईलवरती बघावे लागतील. त्यामुळे पूर्ण हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा अशी आशा करते. तर चला पुन्हा कंटिन्यू करूया.
ए सोनू, लता काकू.
हळद बसू ग पिवळ माझे बोट ग बाई ग बाई. पिवळ माझे बोट बाई बोट ग बोट बाई बोट. सांगते बाळा तुला चौकावरी वसनी करत बाई ग बाई. चौकावरी वसनी बाई.
अग मांडवाला मेळी नका घालून नका घालून बाळाच्या गमाच्या तरी बंधुयाचे खेळ घडी, बंधुयाचे खेळ घडी ग, बंधुयाचे खेळ घडी. अग जावयाचं रूप सासूबाती सावण्या वाट, सासूबाती सावण्या वाट ग, सासूबाती सावण्या वाट तुट तारा नवतीच्या तुटा ग, तारा नवतीच्या तुटा. अग मोठ्याचा झाकून गेला दादा झाकून गेला दादा झाकून.
हाय ना ती म्हणा ना.
इकडे स्वरा.
बंद कर, बंद कर.
नवरीचा गुलाबनाला, नवरीचा गुलाबनाला, नवरी कमून याची जाती, नवरी कमून याची जाती, वाट मामायाची पाती, याची पाती वाट मामायाची पाती भरी ते तळ्यात, भरी ते तळ्यात, पीठ भरी ते तळ्यात, मारुती राया
असे सोन्याचे ताईत
मारुतीच्या गळ्यात, मारुतीच्या गळ्यात, मारुतीच्या गळ्यात. सरला पीठ भरी ते वाटीत, भरी ते वाटीत, पीठ भरी ते वाटीत, सोन्याच्या ताईत मारवतीच्या मुठीत, वाटीच्या मुठीत त्याचा निगळा.
नवरा देवाचा बोल बाळाचा
गळा, बाळाचा गळा, बोल बाळाचा गळा.
घरी उताड पोरीचा मी काय दे, उताड मांजराचा मी काय दे जोगे नव्हते काय, सार केलं म्हणून मी काय तेवढ्याला भेते काय. येईन बाईला घरी नाही उतल्या टिकल्या उतुळ्या मी काय कराय जोगे नव्हते काय, सार केलं म्हणून मी काय.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडीलं आणि भास्करराव पाटलाच्या नावासाठी मालक माडीलं.
पैठणी त्या साडीवर ठुशी दिसते शोभून, मी शंकररावांचं नाव घेते हळद फोडायच्या दिवशी.
चहा केला नेऊन गेला, चिवडा करते ताजा, पंढरीनाथ पाटलाचं नाव घ्यायला पहिला नंबर माझा.
ते वाकून बाबासाहेब पाटलाचं नाव घेत तुमचा मान राखून.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, संतोषरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
गंगा मातेच्या अंगणात हळदी कुंकवाचा सडा, अनिल रावांच्या नावाने भरला मी हिरवा चुडा.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, विठ्ठलरावांचं नाव घेते तुमच्या दिवस आहे आज खास.
खोली मधली खोली मधली खोली खाट खाट होती गादी, गादी होती उशी, उशीत होता कप, कपात होती घडी, घडीत वाजली एक, रघुनाथ पाटलांचं नाव घेते मी बुधवंताची लेक.